धावीर देवस्थान.
मंडप होता.
धावीर देवस्थान रोह्याचा, रोहा जिल्हा रायगड बस स्टॉपच्या बाजूला जवळच आहे असा धावीर आपला मंदिर देवस्थान. खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि आम्ही खास मुंबईवरून संत ज्ञानेश्वर हरिपाठ भजन मंडळ आम्ही दर्शनासाठी आलेलो आहेत. हा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि तिकडनं आपण आतमध्ये आलेलो आहेत. रामकृष्ण हरी.
मस्त उलटा केलं.
सुंदर असा मंदिर, भव्य दिव्य. आणि आपण इथे उरले महापुरुष देवस्थान. जय महापुरुषाय देवाय नमः.
काय काय बघून आले?
मंदिराची मागची बाजू आहे ही.
आणि इथं सुंदर असा बगीचा आहे आणि आपण बघू शकता तुळस किती मोठी आलेली आहे आणि काळी तुळस आहे. माझ्या उंची एवढीची तुळस आहे, म्हणजे 6 फूट. आपण पाहू शकता माझी उंची. माझ्या उंचीची तुळस आहे, एवढी उंची तुळशीची आहे. सुंदर असा बगीचा लहानसा आहे. व्हिडिओ कशी आहे वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.